तर मित्रांनो नमस्ते. म्हणजे आपली पूजा चाललेली आहे. साक्षी देवपूजा करत आहे. सांगा, घरातली कोण कोण देवपूजा करत आहे? मस्तपैकी सर्वांचं स्वागत आहे आजच्या एक नवीन यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये. तर आत्ता जिम चालू आहे आपलं. आता आपण रनिंगला आलो आहे. जर्किंग विर्किंग चड्डी घालून. तर थंडी एकदम खतरनाक पडलेली. तर आता थरथर थरथर रनिंग करणार आहे आपण. तर आता थोडंसं आधी वॉर्मअप करूया मित्रांनो, मग त्यानंतर तर तुम्ही बघू शकता, आपल्याशिवाय कोणीच नाही आहे इथं रस्त्याने पळायला, फक्त आपण एकटेच. हा, फक्त एक हा मित्र आहे माझा.
तर मित्रांनो, आपला मस्तपैकी आता व्यायाम करून झालेला आहे. तर आपण आता चाललोय घरी. तर जाऊया आपण. छानपैकी आपला व्यायाम करून झालेला आहे.
तर मित्रांनो, आपण आत्ताच घरी आलेलो आहोत running करून. तर आता म्हणलं जरा अभ्यास करावा थोडासा, रात्रीचं काम होतं पेंडिंग अभ्यासाचं, ते घेऊया करून. तर घरात आले त्यामुळे जरा उघडं बसले बघू शकता. काय थंडी वाजते डेंजर. तर मित्रांनो, आता मस्तपैकी आपण आता डबे द्यायला जाऊया, छानपैकी डबे देऊया, त्यानंतर बघू बाकीचं नियोजन. मित्रांनो, आपला बऱ्यापैकी वर्कआउट उरकलेला आहे मस्तपैकी. तर थोडासा लाईटचा इश्यू आहे, लाईट नाही त्यामुळे आपण फ्लॅश लावलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय भावांनो. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आता आपण आलो रनिंगला मस्तपैकी. आता थोडासा चेहरा दिसला नाही मित्रांनो, कारण भरपूर अंधार आहे इथं. तर आता आपण चाललो रनिंगला मस्तपैकी. तर आता तुम्हाला चेहरा पण दिसेल आपला. तर रनिंगला आलो आपण मस्तपैकी. तर आपल्याला 2 किलोमीटर running करायची. तर मित्रांनो, आता मस्तपैकी आपण व्यायाम करूया छानपैकी. तर आपलं हे विंटर आर्कचं चॅलेंज आहे. तर मित्रांनो, मस्तपैकी आता व्यायाम करूया आपण छानपैकी आणि जरा स्ट्रेचिंग करूया. हात खालचे किती ना हात शोल्डर दुखायला लागले आणि मस्त हाताचा व्यायाम करूया.
आता पोट फिरवू. तर आपल्याला पूर्ण पोट स्लिम करायचं आहे. पूर्ण स्लिम करायचं, फुल वर्कआउट करणार आहे पोटाचा. परत आपल्याला थाईज, लेग्स सर्व काय इथून पुढं आपल्याला टोटल 31 डिसेंबरपर्यंत आपल्याला हे चॅलेंज असणार आहे. जरा डिप्स मारू. कालचे लेग्स, हात दुखतो मित्रांनो. हाय हो. तर आता मस्तपैकी मित्रांनो स्क्वॉट मारूया आपण. 1, 2, 3, 4.
5, 6, शपथ, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 1, 2, 3. इथं ताण पडला पाहिजे मित्रांनो. 4, 5, 6, 7, 8. तर मित्रांनो, आपला बऱ्यापैकी वर्कआउट उरकलेला आहे मस्तपैकी. तर थोडासा लाईटचा इश्यू आहे, लाईट नाही, त्यामुळे आपण फ्लॅश लावलेला आहे. तर आपल्याला आता पोटाचं हे करण्यासाठी जरा थोडंसं अप डाऊन अप डाऊन करायला लागेल. 1, 2, 3, कमीत कमी 20 ते 15 वेळा केलं पाहिजे. 4, 5, 6, 7, 8. जेवढं तुम्ही मेहनतीने करसाल तेवढं तुम्हाला फळ लवकर मिळेल. 8. पण आयुष्यात मित्रांनो हार मानायची नाही. 8, 9, 10. लक्षात ठेवा, जोवर आपलं नाव जवळ टॉपला येत नाही तोवर मेहनत करत राहायची. 10 झाल्या, अजून 5 मारा. 11, 12, हा हा 13. फक्त आपल्याला 15 दिवसात पूर्ण पोट अजून पूर्ण स्लिम 6 पॅक बनवायचे. 14, एक अजून 15. आता मस्तपैकी मित्रांनो आपण आता मेडिटेशन करूया. श्वास घ्यायचा, सोडायचा, अनुलोम विलोम करायचा. एक नाक दाबायचं, दुसरा निश्वास घ्यायचा, सोडायचं, परत त्यांनीच घ्यायचं आणि सोडायचं. तर हा झाला एक अनुलोम विलोम प्राणायाम. आता आपण तर आपल्याला पोटासाठी श्वास आत घ्यायचा, बाहेर सोडायचा, आत घ्यायचा, असं करायचं, असं करायचं 20 वेळा. घ्यायचा, सोडायचा. आता मस्तपैकी आपण ओमचा उच्चार करू 1 मिनिट.
तर मस्तपैकी मित्रांनो, इतकं प्रसन्न आणि फ्रेश वाटते ना. आणि लक्षात ठेवा, आपले प्रयत्न चालू ठेवायचे, किती काय होईना प्रयत्न चालू ठेवायचे. सक्सेस थोडी उशिरा मिळते, कधी लवकर मिळते, त्यामुळे हार मानायची नाही. सातत्य ठेवा स्वतःवर आणि पहिलं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा का मी करू शकतो. आणि असं ठेवायचं की आणि आपल्या लायकीपेक्षा स्वप्न जास्त मोठी पाहायची. आपल्या लायकीपेक्षा ना स्वप्न मोठी पाहावं. म्हणजे वर्षात 1 करोड कमवायचे तर त्याऐवजी 2 करोड कमवायचे, 10 करोड कमवायचे, असं स्वप्न मोठी ठेवा. तर मला आणि अजून एक महत्त्वाचं लक्षात ठेवा की काय होतं लक्षात यार, माझ्या पण लक्षात गेलं यार, थोडीशी माझी विसरतो मी काय काय गोष्टी, त्यामुळं समजून घ्या. त्यामुळे अजूनपर्यंत सक्सेस काय मिळालं नाही आयुष्यात मला, तरी पण हार मानायची नाही, प्रयत्न चालू ठेवायचे. आता कसा जरा सकाळचा मस्तपैकी मित्रांनो, आपले आता वर्कआउट कंप्लीट झालेला आहे, सेशन कंप्लीट झालेला आहे. तर आता चाललोय आपण मस्तपैकी. तर अजून मस्त थंडी वाजते, तरी पण आज काही घाम आलेला नाही आपल्याला, आला पण एवढा नाही, पण आता भरपूर मेहनत करायची. तर मित्रांनो नमस्कार, Rupeshraje Balgude ब्लॉगच्या एक नवीन फ्रेश व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आता थोडासा उशीर झाला मित्रांनो आपल्याला यायलाच, काय सांगावं, रात्री 12 वाजेपर्यंत बसलो अभ्यास करत, ते आता सकाळी जागच नाही आली, 5:30 वाजले. तर 5:30 वाजता आलो आपण आत्ता मस्त आता वॉर्मअप करूया छानपैकी आणि मग रनिंगला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, मस्तपैकी आपली running करून झाले, व्यायाम करून झाला. तर पूर्ण आज एक तास व्यायाम केला. तर आता आलो घरी. तर आता मस्तपैकी जरा थोडासा आपला स्टडी करू, अभ्यास करू, बघूया काय नियोजन आहे आजच्या दिवसभर. ते मला पुढं ब्लॉगमध्ये बघायच भेटेल ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मस्त आहे की आपण थोडंसं उकडलेले खाऊया, स्प्राऊट खाऊया. हे उकडलेले स्प्राऊट खाऊया, कसे लागतात काय माहिती. मूग नाही खाणार मी. नाही, मी नाही खाणार. तर मित्रांनो, मस्त एकदा आंघोळ विंघोळ करून झालेले. तर आता चालले आपण डबे द्यायला छानपैकी. तर 8:30 वाजलेले आहेत. चला आता डबे द्यायला मस्तपैकी. भर चपात्या मम्मी. तर मित्रांनो, मस्त आता चाललोय आपण डबे द्यायला. तर ही साक्षी आमची झाडती या.
अरे चक्की आणि चला, चला, बोला.